Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट.
जितेंद्र आव्हाड यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा भाजप युवा मोर्चाच्या वतीने निषेध. शहरात रास्ता रोको करून आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून केली अटकेची मागणी. प्रभू श्रीरामांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जुने बस स्थानक येथे नगर पुणे महामार्गावर रास्ता रोको करून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. तर आव्हाड यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. श्रीराम भक्तांचे धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आव्हाड यांचा निषेध नोंदवून जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात भाजपाचे भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने बस स्टँड चौकात राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्र यांच्या संदर्भात जे विधान केले होते त्याचा निषेध म्हणून व आव्हाड यांनी अखंड हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी यासाठी त्यांना तात्काळ अटक करण्यासंदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी नगर महानगराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष मयूर बोचुघोळ, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, शहर सरचिटणीस सचिन पारखे, बाबा सानप, प्रशांत मुत्था, आकाश सोनावणे, गोपाल वर्मा, प्रिया जानवे, कालिंदी केसकर, करंदीकर मॅडम, सुनील तावरे, गोपाल वर्मा, मयूर जामगावकर, सचिन पालवे, उपाध्यक्ष स्वप्नील बेंद्रे, अनुराग आगरकर, सुजय मोहिते, सोमनाथ जाधव, वैभव झोटिंग, अक्षय ढाकणे, आकाश सोनावणे, प्रज्वत लुनिया, प्रकाश जोशी, सागर शिंदे, विजय गायकवाड, यशवंत खैरे आदींसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी सर्व हिंदुस्थानचे केंद्र मानबिंदू प्रभू श्रीराम दैवत या प्रभू श्रीरामांबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
दळभद्री दैवत
जितेंद्र आव्हाड वेळोवेळी हिंदूंवर
हिंदू धर्माच्या
हिंदू धर्मावर गरळ ओकत असतात. अफजल खानाचा उदो उदो असो, सावरकरांविषयी अपशब्द असो, वेळोवेळी ते त्यांचं हिंदू बद्दल गरळ ओकणं हे काही थांबत नाही. काल त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आज बस स्थानक परिसरात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं आहे आम्ही. त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी.
राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड सकाळी उठल्यापासून नल्ली हरीचा नाश्ता करणारे जितेंद्र आव्हाड यांनी अखंड भारताचे व जगाचे दैवत असलेल्या श्रीरामाबद्दल जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे.
आज याच्या निदर्शनार्थ आम्ही नगर शहरातील एसटी स्टँड जवळ त्यांच्या प्रतिमेस चपला मारून निषेध व्यक्त करून प्रशासनाला अशी मागणी केलेली आहे की त्यांच्या अशा जाती व तेढ निर्माण होणाऱ्या वक्तव्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी यापुढं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल. आजच्या मितीला जर पाहिलं गेलं की अखंड भारत श्रीरामाच्या उत्सवाचं स्वागत करत असताना ज्या जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं, ज्या हिंदूंच्या भावना दुखावल्या, त्या अतिशय तीव्र प्रतिसादात व्यक्त होत आहे. याच्यामुळं परिसरातील व शहरातील व भारतातील वातावरण गढूळ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, अन्यथा याच्यामुळं शहरामध्ये दंगली, भांडण, जातीयवाद निर्माण होण्याची दाट शक्यता.
मुंब्र्याचा आमदार जितुद्दीन आव्हाड, जो शरदचंद्रजी पवार यांचा मानसपुत्र आहे, त्यांनी काल जे प्रभू श्रीरामांबद्दल वक्तव्य केलं, प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते किंवा त्यांचा जो एकेरी उल्लेख केला, त्या संदर्भात आम्ही आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टी आमचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय तात्या आगरकर व आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष मयूर बाबू चुगोळे यांच्या नेतृत्वाखाली त्याच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून रस्ता रोको केला. त्या मुंब्र्याच्या आमदाराला मला एकच म्हणणं आहे, आमच्या सर्व म्हणजे सकल हिंदू समाजाचं, आमचा जो हिंदू समाज आहे, हिंदुस्थान किंवा पूर्ण जगातील हिंदू समाज असेल, त्याचं ते आराध्य दैवत आहे. आमच्या दैवताचा जो अपमान जितुद्दीन आव्हाडाने केला आहे, त्याला एकच म्हणजे एकदम सोप्या भाषेत त्याला सांगण्यात येतं युवा मोर्चातर्फे, तू जिथं भेटशील तिथं तुझा आम्ही कार्यक्रम करू.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.